मी घरात नसली की तुम्ही काय तर करून खात जावा.
कोणाला खाऊ?
अहो काय तर जेवण करून खात जावा, उपाशी मरत जाऊ नका म्हणायचंय मला तुम्हाला.
आणि तू कुठं दिल्लीच्या दौऱ्यावर चालली तेव्हा मी नसल्यावर?
सांगते मी कुठल्या तर गावाला गेली तर आता माझ्या बहिणीच्या लग्नाला जाणार आहे म्हणून सांगते.
तुझ्या बहिणीच्या लग्नाला गेली तर तुझ्या मागं मी येतोयच लगेच.
हो ना, मग काय तर तुम्ही माझ्या लग्नात दत्तक म्हणून आलायसा. हे बघा
ए बाया. हां हां,
सकाळची, मग त्याला आता ट्राय करते आणि छान असा पदार्थ बनवते बघा.
कुणाला ट्राय करते?
अशी चपाती मस्तपैकी दोन्हीकडून तेल टाकले आणि तेलाची भाजून घ्यायची व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची. आपण असा आज असा आगळा वेगळा पदार्थ आता बनवणार आहोत.
तू ट्राय करणार आहे का फ्राय करणार आहे?
फ्राय करणार आहे हो, ट्राय करणार आहे का फ्राय करणार आहे?
असं आहे.
पुढंच बोलता हो तुम्ही.
有人。
ही चपाती अशी किती तिरकी होती,
तुझ्यासारखीच आहे तिरकी तिरकी.
नवऱ्यावानी तिरकी तिरकीच आहे.
मी काय तिरकं चाललोय?
मग काय, ही तिरकीच आहे चपाती अशीच होती.
सारे काम मीच करते म्हणून लय गाजावाजा करते आणि चपाती तिरकी करते.
जावा तुमच्या नादात अंडी देऊन ठेवली.
<laughs> No, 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 no. <laughs>
असं अंड घ्यायचं, असं फोडायचं.
हां, आलं बाबा बाहेर. पिल्लू आलं काय?
आणि त्याच्यात थोडंसं
टेस्टिंग नमक टाकायचं,
नमक टाकायचं, थोडीशी कसुरी मेथी टाकायची, अशी थोडीशी क्रश करायची. नवऱ्याचा राग जरा कसुरी मेथीवर काढायचा.
मेथीवर काढायचा. शाबास.
अरे देवा, चपाती चालली पुढं.
तिला बी दम निघाला.
थोडंसं लाल तिखट टाकायचं.
आहा, टमाटर बडे मस्त.
हां, घरची चटणी म्हणजे वैशाली मसाले.
अरे
आणि मस्तपैकी हे बघा
भास्कर, लय हलवू नको.
अंड्याचं हे करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यावरती टाकू मस्तपैकी. झटपट भूक लागली की असं करून खाऊ शकतो आपण मस्त असा पराठा.
मी नाही खाणार, मी तुझ्या संगच येणार आहे
कुठं? <laughs> हा लगेच आहे अजून.
लग्नाला.
सांगते मी कधी नसली तर.
तुझ्या स्वप्नात सुद्धा मीच येणार आणि कुठं तुला सोडतोय वय मी? मी नसले तरी
अहो घरी नसली तर.
कुठं जरी गेली तर मी तोवर थांबणार पण नाही करणार काय.
तुम्हाला हॉटेलला जी गिळाय सोकले ती माणसं घरात करून खातच नसते, मला चांगलं माहिती आहे. असा मस्तपैकी पराठा आपण खाऊ शकतो बघा करून.
एक वेळ उपाशी बसील पण तुझ्या हातचंच खाईल.
खावा. तुमच्या सारख्या आडमुठ्या माणसाला काय बोलायचं. हे बघा किती सुंदर झालाय बघा पराठा, नवऱ्यापेक्षा सुंदर झालाय.
तर आम्ही काळच आहे, कोळसाच आहे आमचा.
चमच्याला तेल लावून घ्यायचं.
चपचपीत तेल लावून घेतलं, सुंदर असा पराठा होतोय बघा. हे बघा, छान असा फ्राय करून घ्यायचा, भाजून घ्यायचा दोन्ही साईडनं करपूस असा, आणि नंतर द्यायचा खायला.
पोळाला उलताना.
इकडे बघू चिटको.
आ पोळ मला.
कुणाला बोल. हे बघा, झटपट रेसिपी रेडी. आणि नवरा माझा नुसताच म्हणतो मला काय येत नाही, मला काय येत नाही, ही सोपं सोपं करून खायला येत नाही.
मी नाही खाणार.
काय बोलायचं त्या नवऱ्याला.
मी तुझ्या हातचंच खाणार.
आता लहान लेकरं.